जोहार मित्रांनो, Adivasiyat the voice of ट्राईब्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी रान उराडे सर बारडी. आज आपण एका अशा प्रश्नावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. आज आदिवासी समाजाचं नेतृत्व कोण करतंय? एखादा पक्ष, एखादा नेता? आणि खरंच तो नेता आपल्या समाजाची मूळ ओळख जपतोय का? आज आपण पाहतोय की पारंपरिक आदिवासी व्यवस्था कुठेतरी मागे पडत चालली आहे. आपली गावं, आपले नियम, आपली सामूहिक निर्णय घेण्याची पद्धत, हे सगळं कुठेतरी कमजोर होत चाललंय. आणि हे सगळं एका रात्रीत झालेलं नाही. बाहेरील काही हुशार लोकांनी पद्धतशीरपणे आपली व्यवस्था कमकुवत केली. त्यांनी आपल्यातच असे नेते तयार केले जे त्यांच्यासाठी काम करतील. सुरुवातीला त्यांनी पक्ष नावाचं एक बीज आपल्या समाजात पेरलं. हळूहळू आदिवासी माणूस पक्षाच्या नेत्यालाच आपला खरा नेता मानू लागला आणि हेच त्यांच्या कूटनीतीचं पहिलं यश होता. पण यानंतरचा डाव आणखी मोठा होता. जेव्हा त्यांना खात्री झाली की हा नेता आता आपल्या मूळ समाजापासून दूर गेलाय, तेव्हा त्यांनी त्याच्या गळ्यात पद्धतशीरपणे आपले म्हणजे परके देव बांधले. आज तुम्ही पाहाल तर आपलाच आदिवासी नेता परक्या देवांच्या दर्शनासाठी दूरदूर फिरतो. त्याला आता आपल्या गावदेवांची, आपल्या वाघ्याची आठवण होत नाही. त्याला आपल्या आदिवासी देवांपेक्षा गळ्यात घातलेल्या त्या परक्या देवांची जास्त आस्था आहे. आदिवासी गावं उठली काय आणि गाव देव उठले काय, त्याला आता काहीच फरक पडत नाही. उलट तो आता या प्रक्रियेचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. तुम्ही कधी विचार केलाय का की एखादा मोठा आदिवासी नेता आपल्या गावगावच्या गावदेव किंवा वाघ्याच्या दर्शनाला फिरताना तुम्ही पाहिला आहे का? कदाचित नाही, कारण त्याला आता त्याची गरजच वाटत नाही. बाहेरील लोकांची कूटनीती यशस्वी झाली आहे. पण मित्रांनो, आपल्याला हे बदलावं लागेल आणि यासाठी आपल्याला मराठा समाजाकडून काही गोष्टी नक्कीच शिकता येतील. त्यांनी एक साधा गावंढळ माणूस आपला नेता म्हणून उभा केला आणि त्याच्या पाठीशी उभे राहून त्याला यशस्वी करून दाखवले. हे त्यांनी कोणत्याही पक्षाशिवाय किंवा धर्माशिवाय केले. त्यांच्यासाठी त्यांचा माणूस महत्त्वाचा होता, त्यांचे विचार महत्त्वाचे होते. आज आपण कुठे कमी पडतोय? आपला मोह सुटत नाही आणि भोग संपत नाही. सत्तेचा, पदाचा, पैशाचा मोह आपल्याला आवरता येत नाही आणि यातूनच आपण बाहेरील विचारांचे भोग भोगतोय. पण मित्रांनो, अजून वेळ गेलेली नाहीये. आपण आपला मोह सोडून ह्या भोगातून बाहेर पडू शकतो. गरज आहे ती फक्त आपली मूळ ओळख जपण्याची, आपले नेते योग्य प्रकारे निवडण्याची आणि आपल्या आदिवासीयतला जिवंत ठेवण्याची. आपण आदिवासी आहोत, आपली ओळख हीच आपली खरी ताकद आहे. आपल्या आदिवासीयतला जपूया. आजचा पॉडकास्टमध्ये एवढंच. लवकरच भेटूया नवीन विषयासोबत. जोहार.